नमस्कार मंडळी, आज आपण करतोय सगळ्यांना घरात आवडेल असा गोडाचा पदार्थ, ती म्हणजे करणार आहे शेवयांची खीर. झटपट होणारा हा गोडाचा पदार्थ घरात सगळ्यांना आवडेल असा आहे आणि करायलाही सोपा आहे. तर यासाठी अर्धा लिटर दूध मी बाजूच्या गॅसवर पहिले गरम करायला ठेवले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप घातले आहे. त्यामध्ये एक वाटीपेक्षा थोड्याशा जास्त शेवया घेतल्या आणि शेवया आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायच्या आहे. शेवया आपण चांगल्या भाजल्या ना तर त्याचा शेवयांच्या खिरीचा रंगही छान येतो, त्याचबरोबर आपली खीर चवीला छान लागते. त्यामुळे मंद गॅसवर मस्त शेवया भाजून घ्यायच्या आहे. शेवया अर्धा मिनिट भाजल्या गेल्या की त्यामध्ये थोडेसे मी बदामाचे काप घातले. तुम्हाला आवडत असतील तर तुम कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घातले तर चालतील, ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता शेवयांचा रंग हलकासा सगळ्या बाजूनी सारखा बदलला गेला की त्यामध्ये दूध घालायचं. दूध नेहमी उकळतच घालायचं आहे आणि दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता. एक ते दोन उकळी आली की लगेच आपली शेवई शिजून शिजते. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे चार ते पाच चमचे साखर आणि पुन्हा एक उकळी काढायची. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची आहे की तुमची मस्त अशी शेवयांची खीर तयार.